आमचं 33-33 वर्ष झालं आता आम्ही नोकरी करून, तरी आता आम्हाला शासन म्हणतंय घरी जावा तुम्ही, नसल्या वर्ग उघडायचं तर. म्हणजे हे कुठलं बोलणं झालं? त्यांच्या बापाच्या घरचं झालं का? आम्ही म्हातारपणाला 2 वर्षांनी 65व्या वर्षी घरात बसून राहायचं का मंदिराच्या दारात जाऊन भीक मागायचं? कुणीतरी 1 रुपया टाका, कुणीतरी 1 रुपया टाका आमच्या झोळीत, म्हणजे आम्ही कुठंतरी जाऊन सिनी वडापाव खाऊन येऊ. असं करून आम्ही जगायचं का? आम्हाला तुम्ही भरती करताना कमी पगारात फुकाट लय शिकलेल्या कुठल्या तुम्हाला मिळाल्या? अशाच परत्यागी विधवा आणि गरिबाच्या. केलं तर केलं, आम्ही 1-1.5 वाजूस्तोवर काम करायचो. दीड ठेवलं आम्हाला दुपारून कुणी कामाला तर आम्ही गेलो कामाला, नाहीतर राहायचो आम्ही तसंच, कुणाच्यात बी जायचो आम्ही. आणि देईन काही तेवढ्यातच आणायचो आणि त्याच्यातच लेकरा बाळांना घालायचो. कुपनाचं तांदूळ आम्हाला पुरतं मिळत नव्हतं. आज आमच्या कार्यकर्त्यांचा कष्ट घेऊन तुम्ही त्यांना देऊ पाहत नाही, ही शर्मेची बाब आहे. आणि आम्हाला जर माझ्या मदतनीसांना मोकळ्या हाताने जर पाठवलं तर तुमच्या प्रत्येक पुढाऱ्याच्या घरातल्यांना आज जी सत्तेवर आहेत ना त्यांना झटका आल्याशिवाय राहणार नाही, माझ्या नारीचा तळतळाट लागल्याशिवाय राहणार नाही. अशाची जर निराशा होत असेल तर आम्हाला आत्महत्येचा पर्याय उरलाय. मग ह्या जनतेला जर मरण्याची वेळ आली तर ह्या राजाला करायचा काय? तू सारखा म्हणतो अच्छा दिन, अच्छा दिन नाही, बुरा दिन आलाय आमचा.
मला खरं सांगा, सत्ता सत्ता ही कशासाठी असते? तुम्हाला असं सगळ्यांचा एक गैरसमज आहे, सत्ता म्हणजे एक गोष्ट आहे की गाडीत बसायचं, फिरायचं, लाल दिवा लावायचा, असं नसतं. सत्ता हे साधन आहे तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी. मी लोकप्रतिनिधी आणि 5 वर्षासाठी नाही, चांगली 15 वर्ष काढलेत आणि अजून 15 वर्ष काढणार आहे मी. मला अनेक वेळा लोक विचारतात की तुम्हाला ऊर्जा कुठून येते? मला ऊर्जा मंगलाताई आणि तुमच्यासारख्या असंख्य महिलांना, तुम्ही जर लढू शकता तर मीही लढू शकते.